आता मी ते मच्छी घ्यायला आलो होतो, तर 600 रुपयाची सुरमई आता झाले 1200 रुपये. आता आम्ही आहे कोकणवासी, आता आमचा कसा मच्छीवरच जास्त चालतो. कोकणवासी म्हणजे मच्छी म्हणजे कोकण म्हणजे असा विषय आहे की मच्छीशिवाय त्यांना जमत नाही. सकाळी संध्याकाळी त्यांना मच्छी लागते लागते. काय आता आमच्या खिशावर तर फरक पडणार आणि त्या एक इथे महागाई तर वेगळीच आहे. आज महागाईमुळे माणूस एवढा त्रासमध्ये आहे ना, तर आता पुढचे दिवस कसे करायचे आणि माणूस आता जाम विचार करतो, पहिल्यासारखा आता नाही राहिला. आता म्हणजे लोक कर्जबाजारी होतात, त्याच्यातून आपण कसं बाहेर निघायचं, याच्यावरती काहीतरी मार्ग दिला पाहिजे, काय सरकारने काही स्टेप घेतले पाहिजे. काय ते पुढचे दिवस ते मला असं नाही वाटत काय आता पुढे पुढे कसं काय चालायचं. यंग यंग जनरेशन आहे, त्यांना पण खूप त्रास होतोय. काय आता बेरोजगारी एवढी आहे, तुम्हाला आता काय सांगू. आता छोटे छोटे मुलं म्हणजे काय स्टेप घेतात त्याच्यावर पण सरकारने विचार केला पाहिजे, नाही ते जे पुढचे दिवस आहेत ते महागात जातील. तर आता आमचा तर कसा तरी आम्ही भागवतो, आता पुढचा पण सरकारने विचार करून हा करायला पाहिजे.
मच्छीचे तर मार्केटला फुल मार्केट रेट झालेले आहे. आता 600ची मच्छी 1200ला सुरमई झाली, 1500ला पॉपलेट झाले. हे बोंबील 100 रुपयाला भेटायचे, आता 600 रुपये झाले. असे मच्छीचा खूप रेट झाले आणि हे वारा वादलानी वाटोला झालाय. आता आपण शेतकरी काय करणार, मच्छी कशी खाणार? बारकी सुकट 600 रुपये झाली. मग हे बोंबील आंबाडकर 600, 500-500, 600-600 रुपये झाले आणि शेतकऱ्याला तो काय परवडणार आहे मला सांगा तुम्ही. असा असा रेट झालेले आहेत, मार्केटची वाट लागली पुरी. अरे काय गरीब खाऊ शकत नाही. हा नेता खाईल, त्याच्याकडे पैसे भरपूर आहेत, त्यांना जमल, त्यांना चालते, मोठ्या लोकांना चालते, ते गरीब ना आम्ही खाऊ शकत असं आहे ते.
काय माहिती का, आता आम्ही ह्याच्या आधी घ्यायचो मच्छी 70 पाव, 80 पाव, 100 पावच्या आतमध्ये घ्यायचो. ती मच्छी आता 150-200 पाव, 250 पाव, 300 पाव झाली, 1000-1200 रुपये किलो झाली. तर तो आम्हाला आमच्यासारख्याला तरी परवडू शकत नाही. तसं सर्वसामान्यांना परवडणारा हा नाही आहे आता. ते सरकारने पण विचार केला पाहिजे, कोळी बांधवांनी पण त्यांचा पण ते सरकारने विचार केला पाहिजे.